नमस्कार शेतकरी भावांनो, सर्व शेतकरी भावांना होळीच्या धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी भावांनो, सत्य शेतीशास्त्राचे या यूट्यूब चॅनलवरील मागच्या भागात आपण जमिनीचे आरोग्य, माती परीक्षणाकरता सॅम्पल कसं घ्यायचं त्याच्यावर विस्तृत चर्चा केली. आज आपण माती परीक्षणाचा अहवाल आल्यानंतर ज्या ठळक बाबी आहे त्याचा काय महत्त्व यावर विस्तृत चर्चा करणार आहोत. शेतकरी भावांनो, मातीचं सॅम्पल कलेक्ट करून माती परीक्षणाकरता पाठवण्याची ही खरी वेळ आहे, कारण आपलं कुठलंच पीक शेतामध्ये नाही, ओलीच शेतामध्ये चालू नाही. याच वेळेस आपल्याला शेतीबंद सॅम्पल घ्यायचं असतं आणि ते माती परीक्षणासाठी पाठवायचं असतं. आपण आता असं समजूया की आपण माती परीक्षण केलं आणि त्या माती परीक्षणाचा अहवाल तुमच्याकडे आला. त्या अहवालामध्ये ठळक जी गोष्ट आपल्याला समजणार आहे, ती लिहून असणार आहे, ते म्हणजे तुमच्या जमिनीचा pH, ज्याला मराठीमध्ये सामू म्हणतात, तो किती आहे. तुमच्या जमिनीमध्ये मुख्य अन्नद्रव्य जे आहेत, नत्र पुरष पालाश, नत्र स्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, zinc boron molybdenum copper ferrous आणि मॅग्नीज हे सूक्ष्म अन्नद्रव्य, अशी जी 12 अन्नद्रव्य पिकाला लागतात, जमीन लागतात, ती उपलब्ध आहे की नाही, उपलब्ध किती प्रमाणात आहे आणि ती कोणत्या फॉर्ममध्ये, फिक्सेशन फॉर्ममध्ये आहे की अवेलेबल फॉर्ममध्ये आहे आणि सेंद्रिय कार्ब किती आहे, ह्या ठळक गोष्टी आपल्याला आणि बरेच गोष्टी जसं जसं तुम्ही आम्हाला खोलात तपासणी कराल तसंच आम्हाला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळणार आहे. पण आपण ठळक बाबी आपण चर्चा करूया. पहिल्यांदा आपण चर्चा करूया pH. pH म्हणजे सामू. आता आदर्श pH, ज्याला न्यूट्रल pH असं म्हणतात, तो किती असायला पाहिजे? जमिनीचा pH असायला पाहिजे 6 ते 7.5च्या मध्ये. तर ह्या 6.5 ते 7.5च्या मध्ये जेव्हा जमिनीचा pH असेल, तुमच्या जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य उपलब्ध आहे ते पिकाला मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात मिळणार आहे. पण pH जर 6.5, 6च्या खाली गेला, तो 5 झाला, 4 झाला, 2 झाला, तर ती जमीन ॲसिडिक होणार आहे, ज्याला मराठीमध्ये आपण आम्लधर्मी असं म्हणतो. आणि pH 7.5च्या वर गेला, 8, 9, 10 वगैरे झाला, तर जमीन विम्लधर्मी होणार, म्हणजे अल्कलाईन सॉईल होणार आहे. म्हणजे दोन्ही स्थितीमध्ये आपल्याला या चार्टहून लक्षात येईल की ही चार्टवर आपल्याला दिसतंय की आपण बारकाईने जर बघितलं, 6 ते 7.5च्या मध्ये सगळे अन्नद्रव्य, नत्र, स्फुरद, पालाश, sulphur, calcium, magnesium, zinc, boron, molybdenum, copper, ferrous ही सगळी अन्नद्रव्य पिकाला जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध होत आहे, त्याची अवेलेबिलिटी जास्त आहे. आणि जसं जसा pH इकडं 6च्या खाली चालला आहे, म्हणजे जमीन ॲसिडिक होती आहे, अन्नद्रव्याची उपलब्धता कमी होते आहे. इकडं 7.5च्या वर चालला आहे, 8, 9 होतोय, अन्नद्रव्याची उपलब्धता कमी होते आहे. म्हणजेच तुम्हाला आदर्श pH maintain करायचा आहे 6 ते 7.5च्या मध्ये आणि म्हणून pHचं फार महत्त्व आहे. शेतकरी भावांनो, आता pH बिघडल्याने काय होणार आहे?
pH जर तुमचा बिघडला तर जमीन कॉम्पॅक्ट होणे, पिकाला अन्नद्रव्य न मिळणे, जास्त ॲसिडिक किंवा अल्कलाईन झाली तर मुळं झाड मुलूल होणे, असे अनेक साईड इफेक्ट होणार आहे. त्याच्यावर आपण पुढे चर्चा करणार आहोत. पण महत्त्वाचा विषय असा आहे की जे खत जमिनी आपण टाकणार आहात, जे जमीन खत तुमच्या उपलब्ध आहे ते खत जमीन पीक तुमचं घेऊ शकत नाही. जमिनीचा pH जर आदर्श नसेल, म्हणजे न्यूट्रल नसेल, 6 ते 7.5च्या मध्ये नसेल, तर तो आपल्याला मेंटेन करणं फार महत्त्वाचं आहे. खतावर आपण खर्च करतोय, आपण खर्च करणार आहे, परंतु ते जमिनीमध्ये पडून राहणार आहे, कारण पीक घेण्याच्या स्थितीमध्ये नाही, कारण जमिनीचा pH हा आदर्श नाही, 6 ते 7.5च्या मध्ये नाही. आता हे सोप्या भाषेत सांगायचं, माणसाच्या आरोग्याच्या बाबतीत समजून सांगायचं झालं तर आपण थोडं आजारी पडलं की डॉक्टरकडे जातो, डॉक्टर घाम आला, थकल्यासारखं वाटलं तर डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपला BP तपासतात आणि मग BP साधारणतः आपला हा 120/80 असा असायला पाहिजे, त्याला आदर्श BP असं म्हणतात. जर त्याच्यामध्ये काही गडबड झाली, BP 120/80च्या याच्यामध्ये आला नाही, म्हणजे त्याचा अर्थ तुम्हाला बीपीचा आजार आहे किंवा BP तुमचा कमी जास्त झाला आहे आणि मग हळूहळू तुम्हाला बीपीचा आजार जळू शकतो. तर त्या स्थितीमध्ये आपल्याला काळजी घ्यावी लागते. मग डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात, जेवण वेळेवर घ्या, योगा करा, चाला, स्ट्रेस घेऊ नका, असे अनेक उपाय आपल्याला सुचवतात आणि गरज पडली तर गोळी पण सुरू करतात. तर बीपीमध्ये असतं, त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, सिस्टोलिक आणि डायस्टोलिक. सिस्टोलिक बीपी जेव्हा लेस दॅन 90, 90च्या खाली जर आला, याचा अर्थ आहे तुम्हाला लो बीपी झाला आहे. आणि तो 60च्या खाली आला, म्हणजे डायस्टोलिक बीपी जर 60च्या खाली आला तर तुम्हाला लो बीपी झाला आहे. आता दुसऱ्या प्रकार म्हणजे सिस्टोलिक बीपी जेव्हा 140च्या पुढे जातो तर तुम्हाला हाय बीपी आहे आणि तो 85 90 डायस्टोलिक बीपी 85 ते 90च्या रेंजमध्ये जातो तरी तुम्हाला हाय बीपी आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की हाय असो की लो असो, दोन्ही बीपी तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. चक्कर येणे, हार्टच्या आजारची लक्षण असणे, थकवा जाणवणे, ब्रेनचा आजार जळणे, असे अनेक प्रकार म्हणजे ब्लड प्रेशरशी रिलेटेड अनेक आजार आपल्याला हळूहळू जळतात, आपली तब्येत बिघडायला लागते आणि मग आपल्याला काळजी घ्यावी लागते. म्हणून शेतकरी भावांनो, तसंच जमिनीचं सुद्धा आहे, तिचा सुद्धा बीपी म्हणजे सोप्या भाषेत बीपी म्हणजेच दुसऱ्या भाषेत pH हा आपल्याला 6 ते 7.5च्या मध्ये मेंटेन केला की अनेक समस्या आपल्याला सॉल्व्ह होतील, अन्नद्रव्य पिकाला मिळतील, पीक सतत सशक्त राहील, घेण्याच्या स्थितीमध्ये राहील आणि ते मेंटेन करणं फार महत्त्वाचं. एक सोपं उदाहरण मी तुम्हाला सांगतोय, कोणी आपल्या घरी आजारी आहे, त्याचं पोट बिघडलं आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीला जर काजू बदामचा असा हेल्दी डाएट जरी दिलं तर त्याचा उपयोग काहीच होणार नाही, कारण त्याची पचनशक्ती बिघडली आहे, त्याला डिसेंट्री होईल, वॉमिटिंग होईल आणि ते वेस्ट जाईल. तसंच या जमिनीच्या बाबतीत सुद्धा आहे. जमीन घेण्याच्या स्थितीमध्ये नसेल, त्याचा pH जर योग्य नसेल तर तुमच्या त्याला खाऊ घालण्याचा, खतावर खर्च करण्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, पहिल्यांदा आपल्याला जमिनीचा pH आदर्श ठेवायचा आहे, तो मेंटेन करायचा आहे आणि मग पुढचं नियोजन आपल्याला योग्य दिशेने होणार आहे. पुढच्या भागामध्ये pHच्या संबंधित किंवा अन्नद्रव्याची उपलब्धता आणि ती pH जर बिघडला असेल तर दुरुस्त करण्यासाठी आपल्याला काय उपाय केला पाहिजे यावर आपण विस्तृत चर्चा करूया. खूप खूप धन्यवाद.